काय गं अश्विनी, आज लवकर सगळी कामं उरकली. काय प्लॅनिंग आहे आज? अंगणात कपडे वाळत घालत असलेल्या अश्विनीला शेजारच्या पाटलीणबाई विचारतात. रोजच्यापेक्षा आज जरा लवकरच सर्व कामे अश्विनीने पटापट आवरलेली होती. दररोज 11-12 वाजता कपडे धुणारी अश्विनी आज 9 वाजताच कपडे सुकत घालत होती. हे बघून शेजारच्या पाटलीणबाई तिची विचारपूस सुरू करतात.
हो, आज लवकर सगळे कामं उरकले आहेत. मला माझ्या माहेरी जायचं आहे. दोघींचं चाललेलं संभाषण ऐकून अश्विनीची सासू बाहेर आली. काय बोललीस तू आत्ता? माहेरी जाणार आहेस? सर्व काही कळूनसुद्धा न कळल्यासारखे अश्विनीची सासू विचारत होती. हो, मी माझ्या आईकडे जाणार आहे. आईची तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी तिला बघायला जात आहे. 2 दिवस राहून परत येईन मी. अश्विनीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत सासूबाई मध्येच बोलायला लागल्या. बघितलं का पाटलीणबाई, कसं आहे? आज माहेरी जायचं म्हणून किती लवकर उठली आहे. आणि रोज नाश्त्यासाठी वाट बघावी लागते मला, तरीही लवकर उठत नाही. अश्विनीची सासू पाटलीणबाईंना सुनेच्या चुका सांगत होती. अश्विनीची बाजू घेत पाटलीणबाई म्हणाल्या, आत्ता लग्न झालं आहे तिचं, हळूहळू उठेल ती लवकर. आपली सोनू तरी कुठे लवकर उठते सासरी. पाटलीणबाईंनी अश्विनीच्या नणंदेची सुद्धा चूक दाखवून दिली. तसा अश्विनीच्या सासूला जास्तच राग आला. त्या अश्विनीला बोलायला लागल्या, मला बोललीसुद्धा नाहीस की मी माहेरी जाणार आहे. तू स्वतःच सर्व काही निर्णय घेत आहेस. तुझी सासू अजून जिवंत आहे. अश्विनीच्या सासूचा पारा चांगलाच चढला होता. पण सकाळ सकाळी वाद नको म्हणून अश्विनीने तोंडावर ताबा ठेवला होता. नणंद घरी येणार म्हणून तू माहेरी जायला निघालीस? तुला पुन्हा जाता आले नसते का? तू आजच माहेरी जाण्यासाठी नटून बसली आहेस. अश्विनीची सासू अश्विनीला बोलत होती. अहो आई, मला माहीत नव्हते ताई येणार आहेत त्या. तुम्ही तरी मला कुठे सांगितलं होतं? आणि मी मजा करायला माहेरी जात नाही. आईची तब्येत बरी नाही म्हणून मी निघाले आहे. अश्विनी सासूला सांगत होती. पण सासूचा स्वभाव तिरकस होता. अश्विनीने तिच्या माहेरी जाऊच नये असे तिला वाटत होते. ती मुलाकडे गेली आणि म्हणाली, तुझ्या बायकोला काही संस्कार आहेत की नाही? न विचारता न सांगता माहेरी चालली होती. शेजारच्या पाटलीणबाई जेव्हा बोलल्या तेव्हा मला समजले. आईचे बोलणे ऐकून अश्विनीच्या नवऱ्याने बोलायला सुरुवात केली. आई, तिने मला रात्रीच सांगितले होते ती माहेरी जाणार असल्याचे. आणि तिला माहीतही नव्हते आज ताई येणार आहे.
तिलाही तिचे माहेरपण आहे. तुझी लेक जशी तुझ्यासाठी येणार तशीच ती तिच्या आईसाठी निघाली आहे. त्यात काही वेगळे नाही. तू स्वतःवरून तिचा विचार करत जा. तिच्या जागी जरी आपली ताई असती आणि तू आजारी असती तरी तिने हाच विचार केला असता. अश्विनीचा नवरा अश्विनीच्या बाजूने बोलत होता. कारण खूप दिवस अश्विनी तिच्या माहेरी गेली नव्हती. प्रत्येक मुलीला माहेराची ओढ असते. त्यामुळे त्याने अश्विनीला माहेरी जाण्यासाठी अडवले नाही. सासूबाईंनी लगेचच अश्विनीच्या नणंदेला कॉल केला. अगं तू कधी येणार आहेस? तुझी वहिनी तिच्या माहेरी जायला निघाली आहे. तू नंतर ये. आईचे बोलणे ऐकून नणंद म्हणाली, अगं आई जाऊ दे ना वहिनीला, तू आहेसच की. मुलगीसुद्धा वहिनीचीच बाजू घेते हे बघून सासूचा राग अजून वाढला. अश्विनीने सर्व काम आवरले आणि सर्वांनी जेवण करायला घेतले. तोंड मुरडत सासू जेवली. जेवण झाल्यानंतर अश्विनीने साडी चेंज केली. नवऱ्याने गाडी काढली आणि अश्विनीला माहेरी पोचवायला गेला. थोड्या वेळात अश्विनीच्या नणंदेची एंट्री झाली. अश्विनीची सासू नणंदेला अश्विनीबद्दल कान भरत होती. अगं रोज खूप उशिरा उठते आणि आज मात्र माहेरी जायचं म्हणून किती लवकर उठली होती. अश्विनीची नणंद आईला म्हणाली, आई मी सुद्धा माझ्या सासरी रोज उशिराच उठते, पण आज मात्र इकडे यायचं म्हणून लवकर उठले होते. आणि तू वहिनींना स्वयंपाक करताना अजिबात मदत करत नाहीस, पण माझी सासू मला स्वयंपाक करताना खूप मदत करते. तशी आपली वहिनी खूप समजूतदार आहे. तू तिच्या चुका काढणे बंद कर आणि तिला मुलीप्रमाणे जीव लाव. अश्विनीची नणंद अश्विनीची बाजू घेऊन आईची चूक दाखवत होती. आणि आज मी येणार म्हणून माझ्यासाठी काहीतरी नवीन पदार्थ बनवण्यासाठी तू वहिनीला माहेरी जाण्यास नकार देत होतीस. पण हे सगळं तू सुद्धा करू शकतेस आणि तुला जर काही स्वयंपाक बनवायला त्रास होत असेल तर मी आपल्या सगळ्यांना स्वयंपाक बनवेल, यात काही अवघड नाही. प्रत्येक मुलीला नवीन असताना माहेरी जाण्याची खूप ओढ असते. दादा वहिनीचे लग्न होऊन फक्त 2च महिने झाले आहेत. वहिनीची नवीन आयुष्याची सुरुवात आहे. लग्नानंतर माहेरची खूप आठवण येते. त्यामुळे तू कधीही वहिनीला माहेरी जाण्यासाठी अडवत जाऊ नकोस. मुलीने आईला समजून सांगितल्यानंतर आई भानावर आली. तू जर आत्तापासूनच त्यांना असं करायला लागलीस तर तुमच्या दोघींच्या नात्यात दुरावा निर्माण होईल.
तू त्यांच्याशी प्रेमाने वाग. त्या आपल्या घरी नवीन आहेत. तूच त्यांना समजून घेतले पाहिजेस. नणंद आईला समजावून सांगत होती. अशी जर समजूतदार लोकं प्रत्येक घरात असतील तर कोणत्याही घरात वाद होणार नाहीत.